आज आपण एका अशा दिमाखदार सोहळ्याबद्दल बोलणार आहोत, ज्याने अमेरिकेच्या भूमीवर भारताचा गौरव आणि संस्कृतीचा वारसा अभिमानाने मिरवला. न्यूयॉर्क शहरातील मॅडिसन अव्हेन्यू, जो नेहमीच गगनचुंबी इमारत आणि आधुनिकतेसाठी ओळखला जातो, तो दिवसभर भगव्या रंगात न्हावून निघाला. निमित्त होते भारतीय स्वातंत्र्य दिनाचे आणि सोहळा होता फेडरेशन ऑफ इंडियन असोसिएशन आणि छत्रपती फाउंडेशन न्यूयॉर्क अमेरिका यांनी आयोजित केलेला इंडिया डे परेड. या परेडने जगभरातील भारतीयांना एकत्र आणले आणि महाराष्ट्राच्या तेजस्वी इतिहासाची गाथा परदेशी भूमीवर पोहोचवली.
भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने 17 ऑगस्ट रोजी न्यूयॉर्कमध्ये भव्य इंडिया डे परेडचे आयोजन करण्यात आले होते. यावर्षीच्या परेडचे वैशिष्ट्य म्हणजे छत्रपती फाउंडेशनच्या वतीने सादर करण्यात आलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा कीर्तिरथ. हा रथ मॅडिसन ॲव्हेन्यूवरून दिमाखात पुढे सरकत असताना हजारो भारतीय आणि अमेरिकन नागरिक जय भवानी जय शिवाजींच्या घोषणा देत होते. या परेडचे ग्रँड मार्शल म्हणून प्रसिद्ध अभिनेते विजय देवरकोंडा आणि अभिनेत्री रश्मिका मंदाना उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीने सोहळ्याला अधिकच शोभा आली. या कीर्तिरथावर विशेष अतिथी म्हणून मिशिगन राज्याचे खासदार श्री श्री ठाणेदार उपस्थित होते. न्यूयॉर्कचे महापौर एरिक ॲडम्स यांच्या हस्ते या परेडची सुरुवात झाली. या कीर्तिरथावर लहान मुले, महिला आणि युवकांनी आकर्षक ऐतिहासिक पोशाख परिधान करून छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता जिजाऊ, बाल शिवबा आणि मावळ्यांची भूमिका साकारत जणू महाराष्ट्राचा इतिहासच जिवंत केला जात होता. ढोल ताशा पथकातील 50हून अधिक वादकांच्या गजरात वातावरण दुमदुमले होते. 100हून अधिक सहभागींनी महाराष्ट्राची लोककला, संस्कृती आणि वैभव साता समुद्रापार पोहोचवलेत. भारताचे न्यूयॉर्क येथील राजदूत विनय प्रधान यांनीही या भव्य आयोजनाचे कौतुक केलेत.
तर आज आपल्यासोबत आहे जिजाऊंच्या पोशाखमध्ये माधुरीताई. तर आज आपण यांना विचारूया की त्यांना कसं वाटतं करून आणि त्यांच्याकडे आपण घेऊ.
नमस्कार, माझं नाव माधुरी सिनारे आणि इथे खूप छान वाटतंय, खूप छान माहोल आहे आणि आपण आपली संस्कृती जपली पाहिजे आणि आम्ही तोच एक प्रयत्न करतो इथे. आणि जिजाऊ आणि शिवाजी महाराजांचे जे धोरणं होती, जी संस्कृती होती, ती आम्ही पुढे नेण्याचा प्रयत्न करतोय. तर आम्हाला खूपच छान वाटतंय त्याचा एक पार्ट होऊन. आणि सगळ्यांना Happy Independence Day. Thank you so much. Jai Jijau, Jai Shivray.
तर अशा प्रकारे न्यूयॉर्कच्या भूमीवर छत्रपती शिवाजी महाराजांचा गौरवशाली इतिहास आणि महाराष्ट्राची समृद्ध संस्कृती मोठ्या अभिमानाने सादर झाली. छत्रपती फाउंडेशनच्या 10 राज्यातील सदस्यांनी या ऐतिहासिक क्षणासाठी घेतलेले परिश्रम खरोखरच वाखाणण्याजोगे आहेत. या परेडने केवळ स्वातंत्र्य दिन साजरा केला नाही, तर जगाला आपली संस्कृती आणि वारसा किती समृद्ध आहे हेही दाखवून दिले. पुढच्या वर्षी या भव्य सोहळ्याची आतापासूनच उत्सुकता लागून राहिली, अशी नागरिकांनी प्रतिक्रिया व्यक्त केली.